नमस्कार मित्रांनो, अ, पावसाळा सुरू झाल्याने असे जीव तुम्हाला आता दिसतील नेहमी. काय म्हणतोय बघा तो. <laughs> आता त्याला पकडूया आपण. पावसाळा सुरू झाल्याने चला आम्ही इथे पबजी खेळतो. राम थांब थांब, डिस्टर्ब करतो आम्हाला. व्हिडिओ करतो मी, पकडतो त्याला.
हे थांब थांब
थांब, मी पकडतो, थांब,
थांब मी ब-
थांब, मला पण व्हिडिओ करतो.
मी पकडतो, थांब.
थांब थांब हे थांब दादा, थांब दादा, थांब.
हां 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 थांब. हा बघा, त्याचा पकडतोय.
व्हिडिओ थांब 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 ना,
पकडू काय?
डिस्टर्ब किती करतो निस्तावला.
फ्लॅश करून चालू करतो लवडा.
डाव डाव डाव, काय चाललंय त्याचं काय सम समजत नाही मारतो. हा बघा इथे गेला आता. ए पकड लवकर, चल मस्तपैकी न्या. ए काय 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 भाव करून राहिला तुने. ए काय केलं, चिवलं त्याला. हे मोडू नको, फक्त पकड.
आई चवली.
ए हा हे हा बघ कसा वरडत आहे बघा, फुगा बघा ते तोंडात. काल बड्डे नको थांब, आपटू नको.
आपटू शी गुलगुलीत झाला यांच्यात.
काल बड्डे होता तिचा फुगा चोरला. हा बघा तिच्या पो- तोंडात कसा आहे तो. हा बघा. ए, पक, हम्म, पक.
लवडा दादा, कसं होतं काय, कशाने होतं ते फक्त?
तो ओरडताना
तो वरडताय ते किती मोठ्याने वरडत होता बक्षाव तर.
गुलगुलीत झाला.
केवढा आहे बघा, किती अंगात किडा आहे तिच्या. घरसर आवाज आहे होता माझ्या. हलताय चल चल.
सर्वाकडे
ए मारू नको मेल्या, राहून दे. ते दगड मारला नाही आता हे ना. काय झालाय बाबूचा? बाबू काय हलायचं नाव नाही घेत आहे. मेरे अनिकेत कशा मारलंस?
थांब थांब, तो बरा थांब रे, तो तोंड पुसताय रे दर्पण. तो तो
तोंड फुसतोय, तोंडाला लागलाय वाटतं. तो बघा कसा तोंड फुसताय.
ही लवडा तर डोळ्यावरच बसला दादा.
नाही डो डोळा आत <laughs>
बॉडी डॅमेज, बॉडी डॅमेज. एक
हे बघ लवडे,
डोळा
पेन किलर दे.
हे डोळ्यावर बा, डोळ्यावर बसला बा.
नाही, डोळा आत नाही, डोळा आतमध्ये घेत नाही दोन्ही.
मेडकिट देऊ काय? मेडकिट देऊ काय दर्पण?
पेन किलर हवाय का तुला?
काय जाते मग तू?
ए ए पेन किलर हवा. ए थांब ना, मार नको तो. झालं अंगात मस्ती बघ काय, ती दगड लागलाय तरी बघा कसा उडी मार. ए पेन किलर हवाय का तुला?
दादा चिरपाट करून टाकू याचा.
ए फुगून बघ कसं दाखवता, रुसून कोणा दाखवतोस? हा? नाटकी करू नकोस.
लवड्या चिरपाट होतो.
हं? रुसून कोणा दाखवतोस? हं? रुसून कोणा दाखवतो? रुसून कोणा दाखवतो?
हो
हं? हं?
आई चवली.
हं?
हे नको, हे मारू नको म्हणतो.
रुसून दाखवता हो, रुसून दाखवता.
लवड्याने मारलं
ए फेफड्या उतरली ना माहित नाही ते.
दादा बघ.
ए? हो रुसून बसलो. दगड नको मारू परत अनिकेत. थांब अरे पाय काय लावतस?
ना करा ना.
रुसून दाखवतो. एवढे गर्लफ्रेंड नाही रुसली माझ्यावर कधी. आणि हा रुसून दाखवतो इकडे. चल ए नाटकी नाटकी नाटकी.
हे विळा म्हणतात ना रे मोर्यालीस.
काय
हम्म, विळा.
होय हा फुगून दाखवतो. बॉडी बिल्डर आहेस काय? चल चल.
अंगाचा गुळगुळीत बघ असला याच्यामध्ये. हात गुळगुळीत झाले माझे.
धमकी देत आहे
लवड्यांनो, गप्प बसा आता, गांडीत येऊन घुसेन असं तो म्हणतोय आपल्याला.
शिव्या.
अरे तोंडात भर अजून.